नमस्कार मंडळी, वात्सल्य या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण पंढरीच्या विठुरायाचं सुंदर आणि सुमधुर अगदी धडाकेबाज असं भजन ऐकणार आहोत. तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ आवडल्यास तो जास्तीत जास्त लोकांना शेअर करा व चॅनलवर नवीन असाल, आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर वात्सल्य या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व येणाऱ्या नवनवीन भजनांची गवळणींची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळवा. धन्यवाद. जाऊ कशाला देवाला दुसऱ्या, जाऊ कशाला देवाला दुसऱ्या, मला कुठं जायाच नाय माझा विठोबा उभा हाय. मला कुठं जायाच नाय माझा विठोबा उभा हाय. जाऊ कशाला देवाला दुसऱ्या, जाऊ कशाला देवाला दुसऱ्या, मला कुठं जायाच नाय माझा विठोबा उभा हाय. मला कुठं जायाच नाय माझा विठोबा उभा हाय. मला कुठं जायाच नाय माझा विठोबा उभा हाय. विठ्ठल विठ्ठल माझ्या गमुखी, विठ्ठल भक्तीन झाले मी सुखी. विठ्ठल विठ्ठल माझ्या गमुखी, विठ्ठल भक्तीन झाले मी सुखी. विठ्ठलासारखा कुणीच नाय, विठ्ठलासारखा कुणीच नाय, धरते मी त्याचे पाय माझा विठोबा उभा हाय. धरते मी त्याचे पाय माझा विठोबा उभा हाय. जाऊ कशाला देवाला दुसऱ्या, जाऊ कशाला देवाला दुसऱ्या, मला कुठं जायाच नाय माझा विठोबा उभा हाय. मला कुठं जायाच नाय माझा विठोबा उभा हाय. मला कुठं जायाच नाय माझा विठोबा उभा हाय. विठ्ठलाची भक्ती हो मोठी, पुंडलिकाच्या आला हो भेटी. विठ्ठलाची भक्ती हो मोठी, पुंडलिकाच्या आला हो भेटी. विठ्ठल हा परमेश्वर, विठ्ठल हा परमेश्वर, अजून उभा हाय माझा विठोबा उभा हाय. अजून उभा हाय माझा विठोबा उभा हाय. जाऊ कशाला देवाला दुसऱ्या, जाऊ कशाला देवाला दुसऱ्या, मला कुठं जायाचं नाय माझा विठोबा उभा हाय. मला कुठं जायाचं नाय माझा विठोबा उभा हाय. आषाढी कार्तिकी एकादशी, आषाढी कार्तिकी एकादशी वारी, जाते ग बाई मी विठ्ठलाच्या दारी. आषाढी कार्तिकी एकादशी वारी, जाते ग बाई मी विठ्ठलाच्या दारी. भीर भीर त्या घरात माझ्या, भीर भीर त्या घरात माझ्या, आनंदी आनंद हाय माझा विठोबा उभा हाय. आनंदी आनंद हाय माझा विठोबा उभा हाय. आनंदी आनंद हाय माझा विठोबा उभा हाय. जाऊ कशाला देवाला दुसऱ्या, जाऊ कशाला देवाला दुसऱ्या, मला कुठं जायाचं नाय माझा विठोबा उभा हाय. मला कुठं जायाचं नाय माझा विठोबा उभा हाय. मला कुठं जायाचं नाय माझा विठोबा उभा हाय. धन्यवाद.